आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, गुरुबाळ माळी महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत महायुतीची महाब्रेकिंग न्यूज. पश्चिम महाराष्ट्रात महायुतीला महाभगदाड. आपण गेले अनेक दिवस रोज ब्रेकिंग न्यूज बघतो. अजूनही आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा आणि राजकारणातील अपडेट जाणून घ्या, कारण पश्चिम महाराष्ट्र आणि विशेषतः महाराष्ट्रातील राजकारणातील तंतोतंत अपडेट देणारं महाधुरळा हे एकमेव चॅनल आहे. त्यामुळं हे चॅनल आपण सबस्क्राईब करा. आता आपण मूळ विषयाकडे वळूया. समरजित घाटगे यांनी तुतारी फुंकली आणि तिथून जी रांग सुरू झाली तुतारी फुंकण्याची किंवा हात आणि मशाल चिन्हाकडे वळण्याची, ती रांग अजूनही थांबत नाही. आता रोज एक नवीन नाव या महायुतीतनं फुटणाऱ्यांच्या यादीत यायला लागले. या कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पुणे या सगळ्या भागात महायुतीला महाभगदाड पडण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि ती थांबता थांबेना. जे गाडी हाऊसफुल झालं तरी टपावर बसण्याची स्पर्धा काही ठिकाणी सुरू झालेली आहे. मध्यंतरी आमदार सतेज पाटील यांनी असा उल्लेख केला की आमची गाडी आता फुल झाली, टपावर जागा आहे, तरी पण आम्ही जे येतील त्यांचं स्वागत करू. म्हणजे आता 10 वर्षापूर्वी अशी एक परिस्थिती होती की काँग्रेस किंवा राष्ट्रवादी या पक्षातून भाजपकडे ओढा लागला होता, तो आता पुन्हा परतीच्या वाटेवर ओढा लागलेला आहे. जे समरजित घाटगेंनी सुरुवात केल्यानंतर अनेक जण महायुतीतून बाहेर पडले, काही मार्गावर आहेत. हर्षवर्धन पाटील 2 दिवसापूर्वी त्यांनी तुतारी फुंकली. आता अजून बरीच नावं आहेत की ते तुतारी फुंकणार आहेत. राजेंद्र अण्णा देशमुख, आपण सांगली जिल्ह्याचा विचार करू. राजेंद्र अण्णा देशमुख यांनी शरद पवारांची भेट घेतली आणि ते तुतारी फुंकणार हे नक्की झालेलं आहे. अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील काही दिवसातच तुतारी फुंकतील. त्यामुळं या मतदारसंघात म्हणजे खानापूर मतदारसंघात एक मोठी ताकद तुतारीला मिळालेली आहे. मिरज मतदारसंघात असाच चमत्कार झालेला आहे. गेली अनेक वर्षे जे पालकमंत्री सुरेश खाडे यांच्यासोबत असायचे, त्यांची प्रचार यंत्रणा राबवायचे, ते मोहन वनखंडे काँग्रेसमध्ये जात आहेत. त्यामुळे त्यांचा काँग्रेस प्रवेश हा महायुतीला मोठा दणका देणार आहे. जे मिरज, खानापूर या दोन मतदारसंघात महायुतीला मोठा दणका बसलाय. सांगली शहराचे आमदार सुधीर गाडगीळ यांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय जाहीर केला. तेथील एकूण गटबाजीला ते कंटाळले आणि त्यांनी निवडणूक जाहीर न लढवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे तिथेही महायुतीला मोठा धक्का बसला आता, कारण इच्छुकांची संख्या एवढी वाढली की आता तिकीट द्यायचं कोणाला आणि नाराज कोणाला करायचं आणि खुश कोणाला करायचं. विलासराव जगताप जतचे माजी आमदार, त्यांनी तर लोकसभा निवडणुकीतच भाजपला धक्का दिला. त्यामुळं सांगली जिल्ह्यात धक्क्यावर धक्के महायुती तले दोन्ही पक्ष म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजप हे सहन करत आहेत. सातारा जिल्ह्यात ही यापेक्षा वेगळी स्थिती नाही. मदन भोसलेंनी जयंत पाटील यांची भेट घेतली. त्यांचा आता रस्ता हळूहळू राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या बाजूनं सुरू झालेला आहे. रामराजे निंबाळकर यांनी धक्का दिलेला आहे. अजित पवारांनी दीपक चव्हाणांची उमेदवारी जाहीर केली, जे रामराजेंना आवडलं नाही. वरून उमेदवारी जाहीर होत असेल तर आम्ही इथं काय करायचं, असं थेट नाराजी त्यांनी अजित पवार यांच्या संदर्भात व्यक्त केली आणि तेही आता शरद पवार यांच्या सोबत जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तशा हालचाली सुरू झालेल्या आहेत. म्हणजे मदन भोसले, रामराजे निंबाळकर, दीपक चव्हाण याशिवाय अमित कदम जे अजित पवार गटाचे प्रमुख आहेत ते नाराज आहेत, त्यांनाही तिकीट हवं आहे. ते देखील आता महाविकास आघाडीच्या दिशेनं जाण्याची चिन्ह आहेत. म्हणजे सातारा जिल्ह्यातही हा दणका बसणार आहे. म्हणजे पुण्यात ऑलरेडी दणका बसलेला आहे. हर्षवर्धन पाटलांनी भाजपची साथ सोडलेली आहे. सोलापुरातही हीच अवस्था आहे. बबन शिंदे आता तुतारी फुंकणार आहेत. त्यांचा मुलगा आणि ते काही दिवसातच राष्ट्रवादी पक्षात दाखल होतील. संजय शिंदे त्यांच्या सोबत नक्कीच असतील. प्रशांत परिचारक यांना मंगळवेढाचं तिकीट हवं आहे आणि ते तिकीट भाजप देऊ शकत नाही याची खात्री त्यांना आहे, कारण समाधान आवताडे हे विद्यमान आमदार आहेत आणि ते विद्यमान आमदारांनाच तिकीट देणार. त्यामुळे परिचारक ही आता काही दिवसात महाविकास आघाडीत प्रवेश करण्याची शक्यता आहे. दुसरीकडे सुभाष देशमुख, विजय देशमुख, सचिन कल्याण शेट्टी हे भाजपचे 3-4 विद्यमान आमदार आहेत, त्यामुळे त्यांना तिकीट मिळेल. पण ज्यांना तिकीट मिळणार नाही अशी शक्यता वाटते ते मात्र महायुतीतून फुटून महाविकास आघाडीकडे निश्चितपणे जाणार आहेत. कोल्हापुरात तर पूर्वीच ही घटना सुरू झालेली आहे. म्हणजे समरजित घाटगे यांच्या पाठोपाठ KP Patil आता या आठवड्यात निश्चितपणे शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश करतील आणि त्यांना राधानगरीची उमेदवारी मिळेल.
AY Patil हे महाविकास आघाडीत आलेले आहेत, फक्त कोणत्या पक्षात एवढाच प्रश्न शिल्लक आहे. शिवाजी पाटील जे चंदगडमधून इच्छुक आहेत त्यांना तिथं तिकीट महायुती देऊ शकणार नाही, त्यामुळे त्यांनीही चाचपणी हळूहळू सुरू केलेली आहे. संग्राम कुपेकर यांचाही मार्ग तोच आहे. सगळ्यात धक्कादायक म्हणजे इचलकरंजीत प्रकाश आवाडे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि ज्यांचा प्रवेश सुरेश हाळवणकरांनी घडवून आणला किंवा हाताला धरून प्रवेश दिला, ते सुरेश हाळवणकर आता नाराज आहेत आणि हीच नाराजी हिंदूराव शेळके यांच्या माध्यमातून त्यांनी व्यक्त केली आहे. हिंदूराव शेळकेंनी शरद पवारांची भेट घेतली. उमेदवारी मिळणार असेल तर हिंदूराव शेळके किंवा सुरेश हाळवणकर हे सुद्धा महाविकास आघाडीत येण्याची चिन्ह आहेत, तशी चर्चा सुरू झाली आहे. काँग्रेसनं जर उमेदवारी दिली तर ते काँग्रेसमध्ये प्रवेश करतील, तुतारीतून त्यांना उमेदवारी मिळाली तर ते तुतारी हातात घेतील, पण तिथं मदन कारंडे यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित झालेली आहे. त्यामुळे अशा पार्श्वभूमीवर आता खरंच सुरेश हाळवणकरांना महाविकास आघाडीत संधी आहे का? संधी असेल तर ते निश्चितपणे या महाविकास आघाडीत येण्याची चिन्ह आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर एकूणच पश्चिम महाराष्ट्रात महायुतीला महाधक्के बसत आहेत. राजेंद्र अण्णा देशमुख असू दे किंवा अन्य काही जण, आपण अनेकांची नावं आत्ता घेतली. या सगळ्या पार्श्वभूमीवर मुळात आता महायुतीमध्ये मोठ्या प्रमाणात बंडखोरी वाढणार हे नक्की आहे. वैभव पाटील हे सुद्धा आता बंडखोरी करण्याच्या तयारीत आहेत. हे सगळे असलं तरी सांगलीचे पालकमंत्री सुरेश खाडे निवांत आहेत. आपला मतदारसंघ भला आपण भला हेच एकूण त्यांचं सध्याचं राजकारण दिसतंय. त्यामुळं महायुतीला धक्के बसत असताना ते तटवण्यासाठी फारसे प्रयत्न कोणाकडूनही होताना दिसत नाहीत. या आठवड्यात अजूनही अनेक भूकंप होतील, कारण आता तिकीट वाटप या आठवड्यात नक्की होईल. दसऱ्याच्या आसपास अनेकांची तिकीट जाहीर होतील. तिकीट जाहीर झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तिकीट न मिळणारे वेगळा रस्ता धरतील. आता हा रस्ता कोण कोण धरणार, कोण कोण भूकंप घडवणार, त्याचे हादरे कोणाला बसणार, याचे अपडेट आपण महाधुरळा यूट्यूब चॅनलवर निश्चितपणे बघू. त्यासाठी सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.